नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक 21 जुलै 2024, आज गुरुपौर्णिमा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासोबत आहेत मुंबईमध्ये मालाड येथे राहणारे ॲडव्होकेट रमेश नायक, जे आहेत केरळमधील म्हणजे साऊथ इंडियन साऊथमधील केरळ या भागातील मंजेश्वर या मंदिराचे असीम भक्त आणि जे त्या मंजेश्वर देवालयाचे गुरुभक्त मानले जातात त्यांना. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांची आज खास मुलाखत घेऊया. गुरुजी नमस्कार. Maha 83 daily न्यूजमध्ये आपले काय सांगाल, आज गुरुपौर्णिमा आहे आणि आजचं काय महत्त्व आहे?
जे महत्त्व आषाढी एकादशीला विठ्ठलाला गुरु मानतात, त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा आपल्या इथे आत्ताच्या नवीन भाषेत जर सांगायचं झालं त्याला GPS म्हणतो. गाडीमध्ये GPS असतं, ह्या बाजूला जा, त्या बाजूला जा, इथे डोंगर आहे, तुम्ही इथे वाट चुकलायत, रमेश नायकचं घर एक 15 फुटावर आहे. हे काही नसून गुरु सिस्टीम ही पूर्वीपासून आहे. जज फाशीची शिक्षा देतो, पण त्या गुरुमध्ये एवढी ताकद आहे, फाशीची शिक्षा थांबवण्याची सुद्धा ताकद त्याच्यामध्ये असते. गुरु इंदिरा गांधींनी पण केले, चंद्रास्वामी, धीरेंद्र ब्रह्मचारी, आत्ताचे पण आमचे जे प्राईम मिनिस्टर आहेत माननीय नरेंद्र मोदी, त्यांचे पण गुरु आहेत, शिवाचे भक्त आहेत. आणि मंजर हे शिवाचं स्थान आहे.
बरोबर.
आता दुसरी गोष्ट म्हणजे पंढरपूरचा विठोबा 18 वारकरी पंथाचा देव आहे, मंजेश्वर पण 18 वारकरी पंथाचा देव आहे.
बरोबर.
इथे शिवलिंग विठ्ठलाच्या डोक्यावर आहे, तिथे शिवलिंग जमिनीतनं उद्भव झालेला आहे.
वा.
इथे तुम्हाला पंढरपूरला मिठी मारता येते, रस्त्यातल्या घाणीतनं ते चालून येतात, तुळशीचं वृंदावन आपल्या डोक्यावर, हजारो मैल चालत येतात, पण तोंडात एक शब्द नसतो, एक विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तसा मंजेश्वर हा देव असा आहे, तिथे तुम्हाला देवाला मिठी मारायला मिळत नाही, लांबनं त्याला बघायचं. आणि तिथे उद्भवलिंग बद्रीनाथ, केदारनाथ, अमरनाथ, पशुपतीनाथ, तपेश्वर, मुक्तेश्वर, मंजेश्वरचं उद्भवलिंग, 108 शिवलिंग आहेत आणि ते संपूर्ण देवस्थान ते शिवलिंगावर उभं आहे.
वाव.
ते पण 18 पंथीचं देवस्थान आहे. म्हणजे 18 वारकरी आल्याशिवाय देवस्थानामध्ये उत्सव होत नाही. हा देव तुम्हाला मला पैसे द्या म्हणून कधी मागत नाही. जसा विठ्ठलसुद्धा पैसे द्या म्हणून नाही मागतो. किती फक्त विठ्ठल 11 रुपये 25 पैसे. चिठ्ठी फाडा, माझी माऊली बघून घेईल.
तर इथे मंजेश्वर अशी प्रथा आहे, देव सांगतो तू मागायच्या आधी मी तुला सांगतो तुला काय पाहिजे. तुझ्याकडे नोकरी नाही, इथे राहा. तुझा नवरा मेलेला आहे, इथे राहा. तुला आणखीन काय पाहिजे, देण्याचं काम आहे. कारण एक लक्षात ठेव, मी शेष आहे, अर्जुन आहे. त्यामुळे काय माहिती आहे, तू जे काय चोरी चपाटी करून जे कमवलेलं मेल्यानंतर ते परत माझ्याकडेच येणार आहे.
बरोबर.
अर्जुनानं जेव्हा बाण मारला, कोणी? कृष्णा, आपल्या कर्णाने.
कर्णाने.
बाण मारल्यानंतर कर्ण he was sure की हा मेलाच पाहिजे. पण त्यावेळेस तिथे होता कोण? द्वारकाधीश, म्हणजे मंजेश्वराधीश. त्यांनी नुसतं पायरी दाबलं आणि अर्जुन वाचला गेला. मंजेश्वर बुडत्याला काठीचा आधार.
गुरुजी, केरळमध्ये आजच्या गुरुपौर्णिमा निमित्त कशा पद्धतीचे कार्यक्रम असतो?
तिथे सगळ्यात मोठा गुरु म्हणजे या पृथ्वी नाथपंथीय मच्छिंद्रनाथ, अलक निरंजन. ना डॉक्टर पाहिजे, ना मंत्र पाहिजे, ना तंत्र पाहिजे, नुसती टाळी मारली. जोगी महाराज म्हणून तिथे गुरु आहेत, त्यांनी सांगितलं परत मी महाराष्ट्रात येणार नाही, मी इथेच राहतो, इथे मी देव बघितला आहे आणि इथे उद्भवलिंग आहे, तो रात्री मला भेटायला येतो. आणि ते मच्छिंद्रनाथ रात्री 12 ते 3 वाजेपर्यंत त्या देवळाला फेरी मारतात. ज्यावेळेस मी त्या देवळात गेलो, वाढदिवस होता, मला रस्ता माहीत नव्हता, पण एका मुसलमानाने मला त्या देवळापर्यंत नेलं आणि देव त्या दिवशी उत्सव होता असा मला भेटायला आला, जसा विठ्ठल मला भेटायला आला. हा देव तुमच्याकडे पुंडलिकासाठी वीट मागत नाही, हा तुमच्याकडनं काहीच मागत नाही. तो म्हणतो नागडा होऊन माझ्याकडे तुला अंग वस्त्र निवारा तुला द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हिंदू असू दे, मुसलमान असू दे, ख्रिश्चन असू दे, या सगळ्यांच्या पत्रिकेमध्ये रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र हे सगळे ग्रह आहेत. मग जर तुम्ही आम्हाला विरोध करतायत तर मग तुमच्या पत्रिकेतले सगळे ग्रह हटवा. आमच्याकडे गुरु म्हणजे काय, लग्नाच्या वेळेस बाबा हिला गुरुबल नाही आता लग्न करू नका, नवऱ्याला गुरुबल नाही आता लग्न करू नका, त्याची बुंजसुद्धा करत नाहीत, थ्रेडिंग सेरेमनी. त्याला ब्रह्मचार्यामधनं ब्राह्मणात आणायचं काम केलं जातं. त्यावेळेस गुरु आहे की नाही पहिला बघतात. शाळेमध्ये पोराला घालताना आत्ता घालू नका, त्याला गुरुबल नाही आहे, पुढच्या महिन्यात चालू शाळेत घाला. तर गुरु काय झाले माहिती आहे का? गुरु म्हणजे त्यांच्यात एवढी ताकद असते, विधीचं विधान थांबवायची त्यांच्यात ताकद असते. आणि शिवाने सांगितले, जो गुरुचा अपमान करतो तो मी कधीही सहन करणार नाही. साक्षात दत्तात्रय महान गुरु, त्यांना पण 24 गुरु केलेले आहेत.
आणि आमच्याकडे ऋषीजन मुनिजन म्हणजे काय आहेत? वेदव्यास, सामवेदम, अथर्वेदम, यजुर्वेदम. आपल्याकडे 18 गीता आहेत, आपल्याला फक्त एकच भगवद्गीता माहिती. 6 शास्त्र आहेत. दिवसाला आपण 8 प्रहर म्हणतो, त्या 8 प्रहर आजच्या पोरांना माहिती आहे? अरे लोकांना जरा लक्षात ठेवा, तो पादरी दर रविवारी येतो आणि त्यांच्या धर्मामध्ये आमचा ब्रेन वॉश करतो रे. आणि तो मौलाना जो येतो तो जुम्मेच्या दिवशी नमाज पडण्याच्या त्यांना काय काय ते सांगतो. अरे आमची हिंदू लोकातले एवढी मोठं लोकं आहेत, रविशंकर आहे, बागेश्वर महाराज आहे, जयरामजी की बोलना पडेगा, आसाराम बापू आहे, पण ते कधीतरी चुकून आपल्या पोरींना सांगतात का रे बघा दुसऱ्या धर्मात जाऊ नका, आपला धर्म सर्वश्रेष्ठ आहे. हे कोणीच अपील करत नाही आहे. ते लोक मात्र आपल्या या धर्मातनं या ही पोरगी पळवून, त्या धर्मातनं ही पोरगी. मंजेश्वरला तुमच्या ताकद असेल तर एक पोरगी पळवून दाखवा तिथनं त्या देवासमोर.
बरोबर.
तिथल्या एका भटजीची असं झालं होतं आणि तेव्हा मला विचारणार, तर मी सांगितलं त्याला, ही पोरगी हिंदू धर्मातच लग्न करेल. आणि त्या मंजेश्वरने शेवटपर्यंत तिला बाहेर काढायला दिलं नाही. आणि he was दुसरा एक कोहली म्हणून आहे तो कोहली, त्याची मुलगी असंच करत होती, तिला पण मंजेश्वरने मला ती हिंदू धर्मात आहे, मी असं म्हणत नाही. मंजेश्वर काय म्हणतो, तुम्ही मला बोलवा, बाकी सगळे देव भिवू नकोस, मी तुझ्या मागे आहे. पण हा देव काय सांगतो माहिती आहे, मी तुझ्या समोर आहे, पहिली गोळी लागली तर मला लागेल, पण तुला मारायला मी देणार नाही. मेलेल्यांना जिवंत करायची ताकद आहे. नागश्राप कुठलाही असो, फक्त किती रुपयामध्ये त्र्यंबकेश्वरला जा, गोकर्णाला जा, लाखोनी भटजी घेतात. इथे जास्तीत जास्त 5,000. देवळात भिकारी नाही आहे, मिठाईचं दुकान नाही, आणि देव माणसासारखा तिथे नागडा उभा आहे. बाकीच्या सगळ्या देवांना अंगवस्त्र आहेत. पण सांगतो मला हात नाही, मला पाय नाही, मी आपल्या पोटाने चालतो, पण सगळ्यांचा हिशोब माझ्याकडे आहे. असं हे देवस्थान बघण्याचं भाग्य जर तुम्हाला पाहिजे असेल, पृथ्वीवर तुम्हाला स्वर्ग कुठे असेल तर देवभूमी. देवभूमी कुठे असे तर उत्तराखंडमध्ये पातालगंगा, त्याला देवभूमी म्हणतात. मंजेश्वरी देवभूमी आहे. परशुरामाने ते स्थापन केलेलं देऊळ आहे. नाथपंथीयाने तिथे जाऊन आपली तपस्या केलेली आहे. अरे शंकराचार्याने 7वी शताब्दी म्हणजे 7वं शतक, 13व्या शताब्दी मध्वाचार्य गेले, सूर्यग्रहणाच्या दिवशी नामस्मरण केलेले. या देवळात सांगितलेलं आहे, मला प्रश्न विचारायची जरूर नाही, अंगात आलं तेव्हा मी स्वतःहून सांगतो काय होणार आहे. मरणार आहेस, मरणार आहे, देणार आहे, देणार आहे. आत्तापर्यंत जेवढे जेवढे लोक त्यांना बाप दाखवले ते श्राद्ध कर, सगळ्या लोकांनी त्यांनी सामक्ष एवढं दाखवलेलं आहे की शेवटी वाटतं की कुठेतरी परमेश्वर आहे.
इलेक्ट्रिकचं एक ते 3 सॉकेट आहेत तिथेमध्ये, त्याच्यामध्ये नुसतं बोट घाला, तो काय अरुण गवळी नाही आहे, तो राजन नाही आहे, तो वरदराजन नाही आहे, तो हाजी मस्तान नाही आहे, तो काय, तुम्ही नुसतं बोट घाला, तुमचा जीव जातो, एका मिनिटात राख होऊन तुम्ही पडतात.
बरोबर.
तसा हा देव आहे. एकदा जर तुम्हाला तो वाचवायला आला, तो सांगतो मरेपर्यंत तुला अन्न वस्त्र निवारा, तू खाटेवर जरी भीष्मा जरी सारखा पडला तुझ्या तोंडात अडून कोबील, पण तुला उपाशी मारायला देणार नाही. दुसरी गोष्ट, मंजेश्वरला जेव्हा मी प्रश्न ठेवला, मोदी महाराजांना किती सीट्स मिळतील, देव सांगतो 239, आणि याचा माझ्याकडे पुरावा आहे. विजय म्हणून आहे गावकर, त्याला सांगितलं 239 सीट मिळणार, मिळून 294. बागेश्वर बाबा म्हणाले 404, अंगात येऊन सांगितलं 404. एका लहान पोरगाचे जे आमचे मोदीजी तिथं जातात त्यांना सांगितलं 404. हा देव सांगतो 239 गेले तरी नशीब समजतो. आणि त्यासाठी तिथे एक वर्षापूर्वी माझ्या बहिणीने आणि मी देवाला प्रार्थना केली, देवा हिंदू धर्म शाश्वत ठेव, संभाजी महाराजांचे लाज ठेव, शिवाजी महाराजांची लाज ठेव, बाजीराव पेशवाची लाज ठेव, भगतसिंगच्या ती लाज ठेव, गोडसे बंधू यांची लाज ठेव. या धर्मातनं सनातन धर्माला हात लावायला देऊ. भारत सरकार, संरक्षण दल, पोलीस दल, गोमाता. अहो काल मी व्हॉट्सअपवर बघितलं, तिरुपतीची गाय मेली हो, जी 30 लिटर दूध देत होती, त्याबद्दल एकानेही तिला सॅल्यूट केलं नाही. आणि आम्ही गो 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 गोहत्या बंदी नावाने बोंबाबोंब करतोय, आणि माणूस मेल्यावर ओम शांती, RIP, नको नको ते. अरे एका गाईला तुम्हाला नमस्कार करता येत नाही आणि गोहत्या बंद करा म्हणून कशाला बोंब मारताय? मग तुम्हाला कल्पना नसेल, अकबरांनी त्याच्या काळामध्ये जे गोहत्या केली होती त्यांना सगळ्यांना फाशी दिलेली आहे. औरंगजेब संभाजीवर त्याने अत्याचार केले, पण त्यांनी त्याच्यापेक्षा वाईट त्याचा जो औरंगजेब होता, त्याचा भाऊ होता दारा म्हणून, त्याला कुत्र्याच्या मौतीने मारलेलं आहे. पण स्वतः मरताना शेवटी देवाजवळ सांगतो, मी पापी आहे, मी अजामिल आहे देवा, मी नको नको ती हत्या केली. शेवटी मरताना प्रत्येक माणूस वरती बघतो तेव्हा त्याला तो मंजेश्वर दिसतो, अनंत दिसतो, तो कुठे आहे? पण तो त्याचं उत्तरसुद्धा त्याने दिलेलं आहे. मी अथर्वशीर्षामध्ये 14व्या श्लोकमध्ये आहे, ब्लॅक होलमध्ये आहे, जिथे तुम्ही आणि मी जाऊ शकत नाही. आणि एक लक्षात ठेवा, कर्म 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 करून देवाला घाबरू नका, देवाला घाबरून कुठलीही पूजा करू नका. फॉरेनर्स पुढे काय येतात, ते धर्म पण करतात आणि कर्म पण करतात. गीतेमध्ये एवढं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, 18 अध्याय 700 श्लोक 84 अर्जुनाने सांगितले. एक तुमच्या यांनी धृतराष्ट्रांनी आणि एक बाकीचे 40 संजयने सांगितले. कर्मण्येव वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अरे तुम्ही कर्माची फळं म्हणून कर्माची फळं कशाला घाबरताय? तो म्हणतो मी करायला लावलंय ना, त्याचा हिशोब मी ठेवीन, तू कशाला, तू आपल्या रस्त्याने जा ना सरळ.
आणि दुसरं सांगतो, तुम्ही कुठेही जा, आकाश पतितम तोयम यथा गच्छती सागरम सर्व देव नमस्कार मंजेश्वर प्रति गच्छती. अरे
गुरुजी, मी तुम्हाला थोडंसं हे करतो. गुरुजी, आजच्या तुम्ही पण एक गुरुजी आहात, आजच्या शिक्षणाला म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त तुम्ही काय त्यांना सल्ला द्याल आज? कशा
हे बघा, पहिला गुरु तुमचा कोण असेल तर ग्रह, दुसरा कोण असेल तुमच्या आईने तुम्हाला शिकवलं आहे अ I E, बाबा किंवा आई म्हण, ती तुमची आई. तिसरा गुरु जो आहे तो शाळेत जेव्हा जातो, पाटी देतो, सरस्वती चित्र काढतो, तो तिसरा गुरु. चौथा गुरु आजच्या काळामध्ये करायचं की नाही हे तुम्ही ठरवा, कारण आत्ताचे सगळे गुरु त्यांना उद्याची शाश्वती नाही आहे. म्हणून सगळ्यांनी अरबो रुपयाचे संपत्ती करून ठेवतात. जैन रजनीशपासून ते रेपासून आशाराम बापूपासून. आशाराम बापू जेलमध्ये असला तरी तो त्याला पैशाचा ओघ आहे, कारण त्यांना शाश्वती नाही. कोण अगरबत्ती काढतंय, कोण गाईचं मूत विकतंय, कोण शेण विकतंय. अरे तुम्हाला त्या देवावर एवढाही विश्वास नाही, रामदास स्वामीसारखा विश्वास ठेवा. निसत्व तो माणूस जेवायचा, तोंडामध्ये राम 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 राम. अरे वाल्या कोळी दरोडेखोर होता, पण त्याच्यात त्याला हे करण्याचा, वाल्या कोळी म्हणायची जी ताकद होती, वाल्मिकी म्हणायची, महाकवी होऊन गेला. आजच्या गुरु सिस्टीममध्ये सांगतो, गुरु तुम्हाला कधीच चुकीच्या रस्त्यावर नेणार नाही.
बरोबर आहे.
कारण त्यांनी असे अनेक दिवस बघितलेले आहेत. देवाजवळ कसं जावायचं, तिथे तुम्हाला अनुष्ठान करायला पाहिजे की नको, मेडिटेशन करायला पाहिजे की नको, तो तुम्हाला रस्ता, this is a shortcut. जसा मारुती तुम्हाला रामाला भेटायचं असेल तर मारुतीला पहिला मस्का मारा, राम तुम्हाला ऑटोमॅटिक दिसेल. गणपतीला भेटता उंदराला पकडा, उंदराच्या कानात सांगा, तेव्हा तुम्हाला आतला तो अष्टविनायक भेटेल. काय असतं माहिती आहे, प्रत्येक ठिकाणी कमिशन खाणारा माणूस पाहिजेच. जसे फाळके अवॉर्ड फक्त भारतामध्ये आहे, बाकी कुठेही फाळके अवॉर्ड वर्ल्डमध्ये नाही आहे. इथे फाळका मारल्याशिवाय काम होत नाही. मग देवाला बघायचं असो, मंदिराला जायचं असो, माझं कमिशन किती ते ठेवा, मला सांगा.
बरोबर, ठीक आहे गुरुजी, तुम्ही खूप चांगलं म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त या यूट्यूबवरती, आमच्या यूट्यूबवरती तुम्ही माहिती दिलीत. आपण पाहिलं आहे की केरळमधील जे मंजेश्वर देवस्थान आहे, इतकं सुंदर देवस्थान आहे की तुम्ही एकदा नक्कीच जा. त्या मंजेश्वर देवस्थानचे असीम भक्त आपल्या सोबत होते ॲडव्होकेट रमेश नायक. आणि
गुरुपौर्णिमा शेवटी मा शब्द आहे. गुरु केल्यानंतर तुम्हाला आईला जर बघायचं असेल तर शेवटच्या मा शब्दाचा अर्थ केल्या. मेलेल्या माणसात सुद्धा तिला काय म्हणतात? मृतात्मा.
मृतात्मा.
देवात्मा, परमात्मा, ब्रह्मात्मा, मृतात्मा. अरे तो माणूस मेलाय, तू त्याला नमस्कार कशाला घाबरून कशाला नमस्कार करतो? नाही, त्याची पण आई या पृथ्वीवर आहे, त्याला पण कोणीतरी जन्म दिलेला आहे. तो त्या आईला नमस्कार, आयदर तो वाल्याकोळीला तरी जन्म दे किंवा वाल्मिकीला तरी जन्म दे, पण असे मध्ये राहणारे आम्हाला नको आहेत की जे समाजाचं नुकसान करतील. अरे तुम्हाला एवढं पण माहीत असेल, आपल्याकडे पूर्वी बालविवाह होता. मी समर्थन करत नाही, पण त्यावेळेस पाळण्यात लग्न का करायची, तर त्यांचा उद्देश असा असावा की पुढे यांनी जिहाद करू नये, मुसलमानाबरोबर पळू नये किंवा ख्रिश्चनाबरोबर पळू नये. पण त्याचा अर्थ आम्ही विपरीत लावला आणि आज आम्ही जे स्वातंत्र्य त्या पोरांना दिलं गेलेलं आहे त्याचा निव्वळ हा. आणि शेवटी डोकावरून जेव्हा पाणी जातं तेव्हा मंजेश्वर पाहिजे, तेव्हा साईबाबा पाहिजे, तेव्हा आईबाबा पाहिजेत. हा रस्ता एकच एक लक्षात ठेवा, हिंदू म्हणून जन्माला आलायत, सनातन धर्म आपला त्याच्यासारखं धर्म याच्या नाही. सनातन धर्माचा अर्थ कोणालाच माहीत नाही आहे. कळलं का? त्यामुळे हा सगळा गोंधळ आहे. आपल्या सगळ्या गुरुजनांना माझी एकच विनंती आहे, आपल्या शिष्यांना गुरु जन्म घेतो, शिष्य बनवले जातात, हे लक्षात ठेवा. आणि गुरु शोधताना विचार करा की त्याच्याकडनं तुम्ही बाहेर पडताना उद्या तुम्हाला तो शाप देणार नाही, उद्या तुमचा संसार नष्ट करणार नाही, उद्या तुम्हाला जगातनं काढून टाकेल जादू मंत्रतंत्र करून. तसे गुरु शोधू नका, हे हात जोडून विनंती.
गुरुजींना धन्यवाद मानतो की तुम्ही आम्हाला एवढं अमूल्य वेळ दिलात. धन्यवाद गुरुजी.